Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मी मुक्ता अमोल खंदारे, मोहोळ शिवसेना शहर प्रमुख. आता सध्या माहिती अधिकार संघटनेमध्ये मी सहसंघटिका म्हणून काम करते. माझ्या मोहोळ शहराचा विकास व्हावं हे मनोमन माझ्या अं, मनोमन मला खरंच असं वाटतं की आपल्या मोहोळ शहराची कुठेतरी सुधारणा व्हावी, ह्यासाठी आपण सगळ्यांनीच इथं आपल्या इथले सगळे जे शहरवासी आहेत, या प्रत्येक शहरातल्या प्रत्येक लोकांचा एक अधिकार आहे की आपलं मोहोळ शहर हे खूप सुंदर सिटी बनू शकतं. त्यासाठी आपण प्रत्येक शहरातल्या व्यक्तींनी वसा घेतला पाहिजे की आपल्या मोहोळ शहराला जास्तीत जास्त खड्ड्यांपासून किंवा ड्रेनेजपासून इतर सगळ्या सुविधांपासून अलिप्त राहण्यापेक्षा आपण या सगळ्या गोष्टींना पूरक सगळ्या गोष्टी इथं आपल्या नगर परिषदला डी पी डी सीच्या ह्याच्या त्याच्या माध्यमातून निधी खूप सारा येतो. ठेकेदार पद्धतीने त्या कुठल्या ठिकाणी जातो तो निधी, त्याची कल्पना कुणालाच लागत नाहीये. आता सीओ सरांनाही आम्ही वारंवार निवेदन देत गेलो, विनंती केली, प्रत्यक्षात भेटून प्रत्यक्षात आपण निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात पण आले, पण त्याच्यावर काहीच त्यांनी रिॲक्शन म्हणजे ॲक्शन घेत नाहीत. त्याचं थोडंसं खंत व्यक्त होतंय मलाही. आपल्या मोहोळ शहरामध्ये जे शाळेचे विद्यार्थी आहेत, शाळकरी लहान मुलं आहेत, अडल्ट लोक आहेत, म्हणजे जे वयोवृद्ध लोक आहेत, त्यांचीही खूप सारी गैरसोय होतीये. आरोग्य विभागामध्ये तशीच गैरसोय होतीये. आपले मोहोळ शहरामध्ये रस्त्यांच्या बाबतीत अहो साधं सहज रस्त्याने जर माणूस चाललं तर त्याला चालता येत नाही. आज इतकी बिकट परिस्थिती आहे. मोहोळ शहरामध्ये एकच असा रस्ता आहे जो स्टँड पासून बाजार, रविवार बाजार, आठवडा बाजार जिथं भरतो तिथपर्यंत रस्ता एंड होतो. हा एक रस्ता अख्ख्या मोहोळ शहरातला एवढा एकच रस्ता ह्यांना व्यवस्थित करता आलं नाही. नगर परिषद येऊन आज किती वर्ष झाले, काय सुधारणा केली या नगर परिषदनं आपल्या मोहोळची सांगा मला. सर्वसामान्य जनतेला सुद्धा हा प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या मोहोळ शहरामध्ये रस्ते, गटरी सगळे स्वच्छता राहण्यासाठी तुमचंही तेवढंच अधिकार आहे की तुम्ही नगर परिषदमध्ये सीओ साहेबांना येऊन भेटलं पाहिजे. फक्त कुणीतरी माहिती अधिकार संघटनेचं म्हणा किंवा पक्षाचे लोक, इतर कुठले तरी संघटनेचे लोक येऊन त्यांना निवेदन द्यावं किंवा विचारावं. मोहोळ शहरातल्या प्रत्येक व्यक्तीचा एक अधिकार आहे की त्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीपीएस माध्यमाद्वारे तुम्ही फोटो तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. एक ॲप आहे, त्या ॲपद्वारे तुम्ही सगळ्या फोटो व्हायरल करू शकता. जिथं घाण दिसती त्या जीपीएस जीपीएसच्या द्वारे तुम्ही फोटो काढून नगर परिषदला पोहोचवा. त्याच्याबद्दल त्याच्या त्याच्यावर जर काम नाही झालं तर आपण त्यांना भांडू शकतो, आपण बोलू शकतो, आपण त्यांना परत जाऊन विचारू शकतो की आम्ही जीपीएस माध्यमातून तुम्हाला फोटो पाठवलं होतं, या ठिकाणी फार सारी घाण आहे, आता सध्या पावसाळा दिवस आहे, साथीचे आजार पसरतात, आपले लहान बाळ आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचंच आहे. आता आम्ही सगळे माहिती अधिकार संघटनेचेच म्हणून आम्ही करावं अशातला भाग नाही, तुमचाही तेवढाच हक्क आहे. तुम्हीही या बोला, आपल्या मोहोळ शहरातल्या या रस्त्याबद्दल भांडा, तुम्ही एस टी स्टँड बद्दल भांडा, तुम्ही आरोग्य विभागाबद्दल भांडा, तुम्ही सर्वसामान्य जनतेची जी हेळसांड होती आरोग्य विभागामध्ये त्याबद्दल तुम्ही प्रत्येकाने एक प्रश्न उम प्रश्न उचलला पाहिजे, प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी भांडलं पाहिजे. आपण आज नगर परिषदला एवढा मोठा टॅक्स भरतो, आपल्याला कुठल्या गोष्टीची सुविधा मिळाली मला तुम्ही सांगा. सर्वसामान्य जनतेला मी प्रश्न विचारते की तुम्हाला कुठल्या कुठल्या आतापर्यंत या मोहोळ शहरामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टींची सुविधा मिळाली, जी गोष्ट तुम्हाला मिळाली नाही अशी वाटते ते सर्वसामान्य जनतेला सुद्धा मी विनंती करते. मी आज एक शहर अध्यक्ष आहे, शिवसेना शहर अध्यक्ष, मी तुम्हाला आज विनंती करते सर्वसामान्य जनतेला की तुम्ही स्वतः प्रश्न विचारा नगर परिषदला येऊन. तुम्ही आज टॅक्स एकेकाला एका एका घराला वीस वीस पंचवीस पंचवीस काय पन्नास पन्नास हजार रुपये एकेकाला टॅक्स आले, विचारा तुम्ही येऊन या मोहोळ शहराची तुम्ही काय प्रगती केली. आज सीओ साहेब असतील नसतील, तुम्ही स्वतः दुसरा दुसऱ्या इथं कर्मचारी आहेत, बागल साहेब आहेत, त्यांना विचारा येऊन. ज्यावेळेस सीओ साहेब आहेत त्यांना डायरेक्ट विचारा आमच्या मोहोळची तुम्ही काय प्रगती केली. आज आपल्याला बाजारला जरी जायचं म्हणलं किंवा शाळेतले विद्यार्थी जरी जायचे म्हणले तर दहा वेळा प्रश्न त्यांच्या समोर उभा राहतो की बाबा आज एवढे एवढा पाऊस पडलाय, खड्डे एवढे आहेत, आपण जायचं कसं? आपल्या मुलांना हा जर प्रश्न पडत असेल तर कदाचित नक्कीच आपण सगळेजण याला जबाबदार आहोत. आपण मोठे जी त्यांचे आई वडील म्हणा, जे कोणी आपण आपल्या शहरातले लोक आहोत, आपण स्वतः जबाबदार आहे. आपल्या मुलांना प्रश्न पडतो म्हणजे बस मला एवढंच बोलायचं आहे. आपल्या मोहोळचा शहर शहर विकास काहीतरी झाला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे माझी. धन्यवाद.
मोहोळ शहरामध्ये भुयारी गटारी योजनेतील काम ठेकेदार नगर परिषद मोहोळ व करारानुसार होत नसल्याने दररोज इथे अपघात होत आहेत. दक्षता न घेतल्यास व सूचक फलक न लावल्याने नैसर्गिक मानवनिर्मित हानी होण्याची होत असल्याने संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करून मोहोळ शहरात सर्व खोदलेले रस्ते लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावे. यामुळे शाळेतील जाणाऱ्या मुलांना, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग पेशंट यांना त्रास करा सहन करावा लागत आहे. रस्ते खोदल्याने शहरा शहरावर मा शहराच्या रस्त्यावर माती पडल्याने पावसामध्ये संपूर्ण चिखल झाला असून दररोज अपघात होत आहेत. याला जबाबदार कोण? यामुळे जीवितहानी होत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर चौकशी करून त्याच्यावर म्हणून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण करण्यात असल्याचा इशारा देत आहे.